मी वंदन करतो. आजच्या आपल्या या बुधवार पेठ प्रचार सभेमध्ये अध्यक्ष असलेले आपल्या बुधवार पेठ नगरीतली प्रतिष्ठित नागरिक राजूरकर आजोबा, या मंचावर उपस्थित आमचे नेते भाई राहुलभाऊ देशमुख, अध्यक्षपदाचे उमेदवार अर्चना वहिनी देशमुख, माझे वडील स्वर्गीय नानाजी वंजारी गेल्यानंतर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे माझे मार्गदर्शक बापूरावजी सातपुते काका, या मंचावर उपस्थित सर्व माझे मार्गदर्शक आणि बाराही प्रभागातून उभे असलेले भावी सर्व नगरसेवक, या पेठद्वार जनतेने मला दोनदा नगरसेवक केलं. दोनदा त्यांच्या आशीर्वादामुळे मी या प्रभागाचा नगरसेवक होऊ शकलो व मला या नगरीची सेवा करण्याची संधी मला उपलब्ध करून दिली. त्या या बुधवारपेठ नगरीतील सर्व माझे मातातुल्य मंडळी व माझ्या युवा मित्रांनो, या 2 डिसेंबरची निवडणूक ही निर्णायक निवडणूक राहणार आहे. या शहराची दिशा व दशा बदलवणारी निवडणूक राहणार आहे. कोण कामाचा आहे कोण कामाचा नाही याच्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला आहे. आणि हा उल्लेख करत असताना कोण किती पद्धतीने या गावामध्ये राहून लोकांची सेवा करू शकते, कोण किती कामं लोकांची करू शकतात, अहोरात्र लोकांची सेवेसाठी कोण या ठिकाणी उपलब्ध राहते याचा उल्लेख या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी या ठिकाणी केला. मी या बाबीमध्ये जास्त खोल जाणार नाही. मी संदीप नानाजी वंजारी म्हणून प्रभाग क्रमांक 3 मध्ये उमेदवार म्हणून उभा आहे. मला प्रचार करताना अनेक लोकांनी प्रश्न विचारले का संदीप भाऊ, इतकी मोठी निवडणूक आहे, तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याच पद्धतीचं टेन्शन नाही, तुम्ही कधी हसत राहता, तुमच्यावर ते निवडणुकीचं कोणतं दडपण दिसत नाही. मी या बुधवारपेठच्या माझ्या मायमाऊलींना, माझ्या पितातुल्य मंडळींना, युवा मित्रांना आश्वासित करू इच्छितो का संदीप वंजारीला तुम्ही 10-12 वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करताना पाहिलं असेल, दिवस रात्र काम करताना पाहिलं असेल, कोणाच्याही अडीअडचणीचा असो, जाती धर्माचा कोणताही विषय असो, कोणत्याही जाती धर्माचा भेद न ठेवता त्यांचे कामं करण्यासाठी तत्पर राहिलो असेल. एकदा तुम्ही नगरसेवक नसताना सुद्धा संदीप वंजारीला 5 वर्ष अनुभवून पहा, पुन्हा रात्र बेरात्री संदीप वंजारी तुमच्या कामासाठी नेहमी तुमच्यासाठी सदैव सेवेत राहील या ठिकाणी आश्वासन देतो. मला नगरसेवक पदाची काही गरज नाही. ज्या बुधवारपेठच्या लोकांनी मला इतकं प्रेम दिलं त्यांचं प्रेम मी शेवटच्या श्वासापर्यंत विसरू शकत नाही. एकमेव कुटुंब काटोल शहरामध्ये असं आहे का गेल्या 40 वर्षापासून या नगरीचं नगरसेवक म्हणून पद भोगत असताना अजूनही आम्ही कविलीच्या घरामध्ये आणि जसं आहे त्याच पद्धतीने राहून आलो आहे. सत्तेचा लोभ नाही, लढाई फक्त सत्याची आहे. सत्तेची लढाई आम्ही करत नाही, सत्यासाठी लढणारे आम्ही माणसं आहे या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि मला हे इतकं जी काही ताकद आहे ही ताकद फक्त मला बुधवारपेठच्या माझ्या युवा मित्रांकडून ताकद मिळते का मी कोणालाही कधी धाब्यावर, कधी दारू प्यायला, कधी कुठे जेवण करायला कधी नेत नाही, तरी इतके असंख्य तरुण मंडळी, पितातुल्य मंडळी माझ्यावर जे प्रेम करतात, इतकं प्रेम काटोल शहरामध्ये कोणत्याही नगरसेवकाला मिळालं नसेल. त्यासाठी मी शतशः तुमचे उपकार आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. मी नगरसेवक असो का नसो, तुमच्या सेवेमध्ये संदीप वंजारी 24 तास हजर दिसल. निवडणुकीचा रिझल्ट माझ्या बाजूने नाही आला तरी दुसऱ्या दिवशी संदीप वंजारीचा दरवाजा तुम्ही ठोकला, संदीप वंजारी तुमच्यासाठी रात्री 2 वाजता सुद्धा उठेल, इतकं मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन या ठिकाणी देतो. मला नगरसेवक पदाची काही आमिष नाही, मला तर नगराध्यक्ष पदाची ऑफर होती. उमर साहेब, तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं कोणत्या तरी का संदीप वंजारी बावनकुळे साहेबाकडे महिनाभरापासून तिकीट मागण्यासाठी फिरत होता. अरे बावनकुळे साहेब हे माझे नातेवाईक आहे, माझ्या 2 बहिणीचे आणि माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा बावनकुळे साहेबाच्या घरून माझ्या घरच्या लग्नामध्ये अहिर आलेला आहे आणि त्यांच्या अहिराची परतफेड त्यांच्या मुलीचं जेव्हा लग्न होतं मी सुद्धा माझ्या एका छोट्याशा थैलीमध्ये त्यांच्या घरी अहिर घेऊन गेलो. मला काही त्यांच्याकडे तिकीट मागायसाठी मी गेलो नाही. मी बुधवार पेठच्या कोणत्या 4 मुलांना घेऊन, 4 लोकांना घेऊन कधी कोराडीला गेलो नाही, कधी त्यांना म्हटलं नाही की मला नगराध्यक्ष तिकीट पाहिजे. अरे आम्ही सच्चे शिपाई वीरेंद्र बाबूचे आहे, ज्या माझ्या वडिलांनी 40 वर्षापासून वीरेंद्र बाबूच्या परिवारासोबत राहिले, मी सुद्धा वीरेंद्र बाबूचा परिवार सोडून कधी जाऊ शकत नाही, राहुल भाऊचा सुद्धा परिवार सोडून जाऊ शकत नाही. आणि मी जर बीजेपी मध्ये प्रवेश केला असता उमर साहेब तर अध्यक्षाची तिकीट सुद्धा संदीप वंजारीला मिळाली होती, तुम्हाला कधी तिकीट मिळाली नसती, इतकं सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन सांगतो. तुम्ही काय संदीप वंजारीला अजमावून घेता? ही माझी खरी ताकद या बुधवार पेठमधले जे टपरीवर काम करणारे पोरं आहे, दुकानावर काम करणारे पोरं आहे, रस्त्यावर काम करणारे पोरं आहे, ह्या मुलांची ताकद म्हणजे संदीप वंजारीची ताकद आहे. मी कधी नगरसेवक म्हणून या भागामध्ये वावरलो असेल तर कधी मी कोणत्या गोष्टीचा अहंकार केला नाही. माझ्या विरोधात ज्यानं पैसे वाटले असेल, माझ्या विरोधात ज्यानं दारू वाटली असेल, माझ्या विरोधात ज्यांनी अपप्रचार केला असेल, मी त्याला कधी अपशब्दानं कधी या नगरीमध्ये कधी बोललो नाही. माझ्या बाजूने येऊन जर तो उभा राहिला तर मी त्याला प्रेमाची आणि चांगल्या पद्धतीची वागणूक त्याला दिली, कधी चुकीचा सल्ला या ठिकाणी दिला नाही, कधी जाती धर्माचा वेळ मी या ठिकाणी तयार केला नाही. आणि या निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे या ठिकाणी चर्चेत येणार आहेत. यामध्ये माझे बॅनर पोस्टर या ठिकाणी कमी आहे, त्याचं सुद्धा एक विशेष कारण आहे. आपल्या बुधवार पेठमधला अक्षय सावरकर मुलगा हा राष्ट्रीय स्तरावर नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर श्रीलंकेला जाणार आहे. जेव्हा त्याची आर्थिक परिस्थिती कमी होती, कमजोर होती, तेव्हा मला कळलं, मी राहुल भाऊला विनंती केली, राहुल भाऊ माझ्यासाठी तुम्ही 30 बॅनर जर छापले आहे ना तर 30 बॅनर छापू नका, मला 10 बॅनर द्या, 5 बॅनर तरी दिले तरी चालेल, पण त्या पोराला मला मदत करायची आहे, माझ्या बॅनरचा आणि स्टिकरचा खर्च मला त्या मुलाला द्यायचा आहे. आणि आज अक्षय सावरकर नावाचा मुलगा तुम्हाला 8 दिवसामध्ये श्रीलंकेला झालेला दिसल. बॅनर पोस्टर ज्याला कोणी ओळखत नाही, बुधवार पेठमध्ये ज्यांच्या कधी संपर्क राहिला नाही, त्या लोकांना बॅनर पोस्टरची गरज आहे. संदीप वंजारी दिवस रात्र 24 तास बुधवार पेठच्या गल्लो गल्लीमध्ये फिरला आहे, बुधवार पेठच्या गल्लो गल्लीमध्ये राहिला आहे, म्हणून संदीप वंजारीला काही बॅनर पोस्टरची गरज नाही. मी माझ्या तरुण मित्रांसोबत चर्चा केली होती का या निवडणुकीमध्ये मी कोणत्या पद्धतीचं बॅनर सुद्धा लावणार नाही, फक्त मी त्याचे प्रचाराचे फक्त चिन्हाचा मी प्रचार करील. आणि तरी मला बुधवार पेठच्या लोकांनी नगरसेवक म्हणून नाही निवडून दिलं तरी मला बुधवार पेठच्या लोकांची काही हे माझा तक्रार राहणार नाही, कारण मला नगरसेवक म्हणून तुम्ही जे इतके दिवस सहन केलं, मला विश्वास आहे का नगरसेवक म्हणून मला काही राहायची गरज नाही. काम करायची असेल तर कोणत्या पदाची अपेक्षा मला नाही, कोणत्या पदावर मला राहून काम करायचं नाही. मी नगरसेवक नसताना सुद्धा तेवढा तत्पर राहील जेवढा नगरसेवक म्हणून तत्पर होतो, याचं सुद्धा तुम्ही मला एकदा अजमावून देता, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
या बुधवारपेठच्या वस्तीमध्ये मी कोणते कोणते कामं केले त्याचा वहवा या ठिकाणी करणार नाही, कारण गेल्या 10 वर्षापासून तुम्ही मला पाहिला आहे तर मी या बुधवारपेठचे रस्ते असो, नाल्या असो, 90% नाल्या आपल्या अंडरग्राऊंड झाल्या आहे. हा स्टेज जो इथे या ठिकाणी आपला छत लागला आहे, हे सुद्धा छत करण्याचं काम प्रशासकीय काळामध्ये आम्ही केलं आहे. या नदीमध्ये गौऱ्या घेऊन जेव्हा बाया जात होत्या, मुली जात होत्या, नदीमध्ये व्यवस्था नव्हती, मी इकडून तिकडून पैसे आणून त्या नदीचं सौंदर्यीकरण सुद्धा केलं. या ठिकाणी बसलेल्या माझ्या माय माऊली आहे, यांना सुद्धा माहित आहे का या नदीमध्ये जे सौंदर्यीकरण झालं तर आपल्या नदीमध्ये पायाला माती सुद्धा लागत नाही, अशा पद्धतीचं काम त्या जाम नदीमध्ये करून दाखवलं आहे. आम्ही विरोधात असून सुद्धा जर इतके कामं करू शकतो, एकदा सत्ता देऊन दाखवा, एकदा नगराध्यक्ष म्हणून तुम्ही अर्चना वहिनीला वोटिंग करा, या बुधवारपेठ नगरीचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय संदीप वंजारी फक्त बसणार नाही असं आपल्याला या ठिकाणी आश्वासन देतो. या बुधवारपेठमध्ये मला जे काही कामं करायचे आहे त्याचा अजेंडा मी घेऊन या ठिकाणी आलो आहे. मला सर्वप्रथम या बुधवारपेठमध्ये चांगला सुसज्ज जिम बनवायचा आहे. त्या जिममध्ये महिलांना सुद्धा, बुधवारपेठच्या मुलींना सुद्धा वेगळ्या टायमिंग त्या जिममध्ये मिळायला पाहिजे, अशा पद्धतीने चांगला जिम या ठिकाणी तयार करायचा आहे. चांगली डिजिटल लायब्ररी या बुधवारपेठमध्ये तयार करायची आहे. या बुधवारपेठमध्ये सुपर क्लास 1 अधिकाऱ्यापासून निवड मंडळामध्ये निवड झालेल्या पोरापासून पोलीस असो, आणखी शासकीय सेवेमध्ये अनेक तरुण मुले या बुधवारपेठच्या, त्यांना चांगली फॅसिलिटी या बुधवारपेठमध्ये चांगली लायब्ररी करून द्यायची आहे. या ठिकाणी आपल्या इथले मोलमजूर बाया काम करायला जातात, त्यांना त्यांचे मुलं जेव्हा घरी राहतात, आज संयुक्त कुटुंब पद्धती कमी झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या लहान मुलांसाठी अंगणवाडी सुद्धा या ठिकाणी तयार करायची आहे. या ठिकाणी आपलं बौद्ध विहार आहे, त्या बौद्ध विहाराच्या बाजूने चांगलं समाज भवन बनवून त्या ठिकाणी भंतेजी आले, आणखी कोणी आले त्यांना सुद्धा चांगली राहायची व्यवस्था या ठिकाणी करून द्यायची आहे. या बुधवारपेठमध्ये मला एक चांगली कॉन्व्हेंट सुरू करायची आहे का गोरगरीब मुलांना जो ॲटोचा भुर्दंड या ठिकाणी बसते ते सुद्धा कॉन्व्हेंट या बुधवारपेठमध्ये मला सुरू करायची आहे. या ठिकाणी तकिया झोपडपट्टी म्हणून परिसर आहे, त्या तकिया झोपडपट्टीमध्ये जो धक्का आहे म्हणजे मोक्षधामपासून ते चक्रधर स्वामीच्या मंदिरापर्यंत गावात सिमेंटचे रस्ते खूप झाले, आता सध्या सिमेंटच्या रस्त्याची गरज नाही, पण जेवढे सिमेंटीकरणाचे धक्के आहेत त्या मोक्षधामपासून ते चक्रधर स्वामी मंदिरापर्यंत मला चांगले धक्का तिथं बांधून त्या लोकांना सुरक्षित करायचं आहे, असं माझं या ठिकाणी माझं अभिवाचन आहे. दुसरं प्रेम तकिया झोपडपट्टीमध्ये खुली जागा आहे, त्या खुली जागेमध्ये मी अनेकदा मागणी केली का मला तिथे समाज भवन पाहिजे, जेणेकरून तकिया झोपडपट्टी असो किंवा परिसरातील लोकांसाठी एक चांगलं तिथं लग्न किंवा छोटासा कार्यक्रम झाला पाहिजे, म्हणून अनेकदा मी मागणी नगरपालिकेत केली. 75 लाख रुपयाचं एस्टिमेट तयार झालं तर 75 लाख रुपयाच्या एस्टिमेटला फंडाची मंजुरी मिळाली नाही. जर अर्चना वहिनी या ठिकाणी अध्यक्ष झाल्या तर मी वर्षभरामध्ये त्या तकिया झोपडपट्टीमध्ये चांगलं सुसज्ज असं समाज भवन तुम्हाला बांधून दाखवील, असं मी या ठिकाणी आपल्याला वचन या ठिकाणी देतो. चांगलं गार्डन या ठिकाणी बांधण्याचा मी प्रयत्न करीन.
हे जी काही कामे आहे, हे कामं मी माझ्या गेल्या येत्या पंचवार्षिकमध्ये करण्याचा पूर्ण 100% प्रयत्न करीन आणि हे 100% कामं मी करू शकतो ह्या विश्वास मला स्वतःवर आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीशी राहिले तर 200% विश्वास मला राहील की मी हे कामं सगळे पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. विरोधात होतो 10 वर्ष तरी आपल्या भागातले इंजिनियर गोरखेडे साहेब आहे, ते सांगाल का संदीप वंजारीने पेडगावमध्ये कामं करून आणण्याची कला ही संदीप वंजारीला गवसली आहे आणि कसा विकास निधी आपल्या भागात आणावं लागते हे जर मी विरोधात राहून करू शकतो तर जर तुम्ही आमच्या हाती सत्ता दिली तर सत्तेची चाबी, सत्तेची जादू या बुधवार पेठला मी नक्की दाखवून देईल असं या ठिकाणी आपल्याला वचन देतो. या ठिकाणी पुन्हा महत्त्वाचा विषय असा होता, मुस्लिम समाज बांधव आहे, अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे. आता नवीन कब्रस्तान झालं, त्या नवीन कब्रस्तानची जे काही जागा मिळाली असेल त्याच्यात माननीय अनिलभाऊ देशमुख असो, राहुलभाऊ देशमुख असो, मी असो, शब्बीरभाई असो किंवा समाजातली आणखी काही मान्यवर मंडळी असो, त्यांच्या प्रयत्नातून ते मुस्लिम कब्रस्तान या ठिकाणी झालं. जुन्या कब्रस्तानच्या नावावर या ठिकाणी राजकारणाचा खेळ समाजापुढे मांडला आहे. मी या मंचावरून आश्वासित करू इच्छितो संपूर्ण मुस्लिम बांधवांना का जी जागा गफ्फर पाटील साहेबाची आहे त्यांच्यासोबत यशस्वी वाटाघाटी करून त्यांच्यासुद्धा सन्मानानं त्यांच्याशी वागून ती जागा मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानाला उपलब्ध करून देईल हे सुद्धा या ठिकाणी मी वचन या ठिकाणी देतो. दुसरी गोष्ट महत्वाची गोष्ट, आणि हे देतो देतो म्हणून 20 वर्ष या ठिकाणी राजकीय पोळी शेकण्याचं काम करत आहे, पण संदीप वंजारीच्या पक्षाला आणि अर्चना वणीला आणि राहुल भाऊचे जर तुम्ही हात बळकट केले तर वर्षभरामध्ये काय 6 महिन्यामध्ये जर कब्रस्तानाला जागा जर मिळाली नाही तर संदीप वंजारी या मंचावर भाषण देणं बंद करून देईल. या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. दुसरी महत्वाची गोष्ट, पुन्हा मुस्लिम समाजाचे काही मी त्यांना दलाल शब्द वापरीन, ज्या त्यांना काही समाजाचं घेणं देणं नाही. समाजाचं जर हित इतकं आहे तर मी जेव्हा पोटनिवडणुकीमध्ये उभं होतो याच मंचावरून बोलले होते नेते मंडळी आमच्या पक्षाचे का तुम्हाला आम्ही मदरसेच्या नावावर चांगली जागा समाज भवनसाठी उपलब्ध करून देऊ. मी निवडून आल्यानंतर जेव्हा मुस्लिम समाज बांधव नगरपालिकेमध्ये निवेदन घेऊन आले तर ते दुसऱ्याच मिटिंगमध्ये संत्रा मंडी जवळची ओपन स्पेस जी आहे शेख बाबूच्या घराला लागून त्याचा ठराव करून आम्ही ती जागा मुस्लिम समाज बांधवांना उपलब्ध करून देण्याचा ठराव घेतला. ठराव घेतल्यानंतर जे आज प्रभाग क्रमांक 11 म्हणजे गणेश भाऊच्या प्रभागामधून जी बाई उभी आहे उके बाई, ही जेव्हा चरणसिंग ठाकूर साहेबाकडे होती तिनं सभागृहामध्ये उभे राहून विरोध केला की ही जागा तुम्ही जर त्या मुस्लिम समाजाला जर दिली तर आमचा पूर्ण ITP सगळे लोक आम्ही तुमच्या विरोधात जाऊ, त्या सगळ्यांचा आमचा तुम्हाला विरोध आहे. या गोष्टीचा साक्षीदार नगरपालिकेमध्ये सगळी प्रोसिडिंग लिहिली आहे. ते प्रोसिडिंग मुस्लिम समाजाच्या दलालांनी वाचून घ्यावं. तर ती जागा जर उकेबाई जी बीजेपीची आज उमेदवार आहे ती विरोध करणारी जर आहे तर ती कोणत्या पक्षाची आहे?
कोणत्या पक्षाकडून उभी आहे त्यांना तुम्ही जा विचारा. हे गोष्ट 10-11 वर्षाआधीची होती. 10-11 वर्षाआधी जर ती जागा उपलब्ध झाली असती तर मुस्लिम समाजाचं काटोलच्या चांगलं जे नाक आहे त्या नाकाच्या जागेवर मुस्लिम समाजाचा समाज येऊन उभं राहिलं असतं. याला कोण विरोध केला आणि कोण याला जबाबदार आहे याचा तुम्ही अभ्यास करून घ्या. आज मुस्लिम समाजासाठी कुठं पार्टी ठेवते, कोणी आणखी कोणी 2 बकरे कापते, हे सर्व करत असताना मुस्लिम समाज काही चिकन मटन बोटीला काही माहीत नाही. आमच्यासारख्याला नवल आहे का आम्हाला 2 बोट्या चिकनच्या भेटल्या मटन, मुस्लिम समाजाला त्यातलं काही नवल नाही. मुस्लिम समाज काही या 500-1000 रुपयामध्ये काही खपणारा नाही आणि त्याला ह्या पद्धतीने पुन्हा जर काही समाजात दलाल करत असाल तर त्या दलालांनी सुद्धा या कान खोलून ऐकून घ्या, तुमचे धंदे सुद्धा या गावामध्ये कोणत्या पद्धतीचे आहे, या गावामध्ये तुम्ही कोणते धंदे करताय, त्या धंद्याचा आळा सुद्धा बसवण्याचं काम संदीप वंजारी या ठिकाणी कराल. कारण या समाजाला तुमच्या सारख्या दलाल लोकांची गरज नाही. तर मुस्लिम समाजामध्ये, भोई समाजामध्ये, तेली समाजामध्ये जे सुशिक्षित पोरं आहे त्या सुशिक्षित पोरांना पुढे आणण्याचं काम संदीप वंजारी या बुधवार पेठमध्ये करल. अशा सारख्या चोट्या येड्या लोकांना कोणत्याही ठिकाणचं स्थान या समाजामध्ये दिलं जाणार नाही. या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक अजेंडा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मी आपल्या त्या ठिकाणी पुन्हा आठवण करतो का प्रेमनगर आहे, तकिया झोपडपट्टी आहे, ही प्रेमनगर आणि तकिया झोपडपट्टीची निर्मिती या नगरीचे लोकनेते वीरेंद्रभाऊ देशमुख यांनी केली आहे. या नगरीची निर्मिती स्वर्गीय नानाजी वंजारी, बापूरावजी सातपुते यांनी केली आहे. ज्या लोकांना राहायला घर नव्हतं, राहणं जागा नव्हती, राहत त्यांना म्हणजे संयुक्त कुटुंब होतं, छोट्या छोट्या जागा होत्या, त्या लोकांना निशुल्क आणि कमी दरामध्ये प्लॉट उपलब्ध करून दिले. हे तकिया झोपडपट्टी खपणार आहे, हे प्रेमनगर झोपडपट्टी खपणार आहे. आज जेव्हा त्यांना राहायला घर नव्हते त्यांनी ती जागा उपलब्ध करून त्या लोकांना तिथे राहायला दिली आहे. म्हणजे ज्या लोकांची कायमस्वरूपी जर व्यवस्था जर केली त्या लोकांना तुम्ही आज 500-1000 रुपये घेऊन जर विकत घ्यायचा प्रयत्न करत असाल तर साफ खोटा आहे. त्या लोकांना जाणीव आहे का आपल्या कशा पद्धतीने आपल्याला जागा मिळाली, कशी आपली परिस्थिती होती, कसं आपलं तिथं राहायची व्यवस्था या लोकांनी केली, या लोकांना त्या लोकांना त्या गोष्टीची जाणीव आहे. म्हणून प्रेमनगर असो का तकिया झोपडपट्टी असो किंवा कोणता समाज असो का 500-1000 रुपये काही खपणार नाही. आणि मित्रांनो, 500-1000 रुपये काही घेऊ नका. नयाचा टॅक्स 600 रुपये वाढला आहे. 600 गुणीला 5 केलं तर 5 वर्षाचे 3000 रुपये होते. 3000 रुपये कोणत्या खिशातून नगर परिषद आज काढून राहिली आहे. 500 रुपये 1000 रुपये जर घेतले तरी तुम्ही 2000 रुपयाच्या घाट्यामध्ये आहे. म्हणून घाट्याचा सौदा करू नका. पैसे घेत असाल तर त्याला विचारा का पैसे आम्ही कोणाला मत देऊ तरी तुम्ही पैसे द्या. पैशाच्या भरोश्यावर जर हे लोक राजकारण करत असाल, जे कधी कोणत्या समाजकारणात दिसले नाही, जे कोणत्या कामात दिसले नाही, ते कोणाला आता दारू देत आहे, कोणाला बटन देत आहे, कोणाला पैसे देत आहे, त्या आमिषाला बळी पडू नका. आम्ही काम करणारे लोक आहे, काम करणाऱ्या लोकांवर एकदा विश्वास ठेवा. याच्या आधी तुम्ही ठेवला त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. मी या ठिकाणी पुन्हा एक गोष्टीचा खुलासा करणार आहे राजूभाऊ, आणि माझं भाषण या ठिकाणी थांबवणार आहे. मी विकासाच्या कामावर बोललो, मी अनेक जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर या ठिकाणी माझं मत मांडलं आहे. आणि हे सर्व मांडत असताना तुम्ही येणाऱ्या 2 तारखेला अर्चना वहिनी यांचं नारळ चिन्ह आहे आणि सोबत अनिल भाऊ देशमुख यांचा पक्ष सुद्धा व इतर मित्र पक्ष सुद्धा आहे. काही नारळ चिन्हावर उमेदवार उभे आहे, काही तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर उभे आहे. ह्या दोन्ही चिन्ह जिथं जिथं तुम्हाला दिसेल त्या चिन्हासमोरच्या बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने येणाऱ्या 2 तारखेला मतदानाच्या स्वरूपात ह्या आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यावा अशी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. पुन्हा या ठिकाणी जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या काही गोष्टी मला या ठिकाणी सांगायच्या आहेत. या मतदार यादीमध्ये ही जी मतदार यादी आहे याच्यामध्ये नाव आहे प्रवीण पंढरीनाथ गंगारे, याच्यात दुसरं नाव आहे चेतना प्रवीण गंगारे. हे दोघंही नावं मतदार यादीमध्ये आहे बुधवार पेठच्या. हे उमेदवारांचे नातेवाईक आहे, त्याच लोकांचे हा कागद आहे संजय गांधी श्रावणबाळ विभागाचा. याच्यामध्ये चेतना प्रवीण गंगारे व प्रवीण पंढरीनाथ गंगारे कोणाला इसापूर आणि पारशिंगावरून महिना सुरू आहे श्रावणबाळ संजय गांधीचा. म्हणजे इलेक्शन कार्ड काटोलचं इथं अस्तित्व नाही, महिना पारशिंगा इसापूरवरून, आणि हेच लोक त्या संजय गांधी कमिटीमध्ये सदस्य होते. या ठिकाणी आता राजूभाऊ डंबाळे आमचे मार्गदर्शक, आमचे वडील बंधू त्या कमिटीमध्ये आहे. राजूभाऊ, हे कागद तुम्ही माझ्यापासून घेऊन जाता आणि हे उमेदवार जर असे कामधंदे करायला जर त्या कमिटीत गेले होते, लहानशी कमिटी होती संजय गांधी, तर नगरपालिकेत जेव्हा जाईल तर नगरपालिकेमध्ये किती खोटे कामं करत याचा सुद्धा पुरावा मी तुम्हाला या ठिकाणी देऊन राहिलेलो आहे आणि याची शहानिशा करून घेता. दुसरा पुन्हा एक आहे नंदा योगेंद्र कोल्हे, हे उमेदवाराची बहीण आहे, तिथं मतदार यादीमध्ये सुद्धा नाव आहे काटोलच्या, पांढुर्ण्याला लग्न झालं आहे, तिथं संजय गांधीमध्ये नाव आहे. संजय गांधीची योजना 2023 मध्ये मंजूर झाली आहे, हा कागद आहे. सन्माननीय राजूभाऊ डब्बा त्या कमिटीमध्ये सदस्य आहे, हा कागद माझ्यापासून घेऊन जा, निवडणुकीनंतर ना याचा तुम्हीच खुलासा करता, म्हणजे तुम्ही त्या कमिटीमध्ये आहे. म्हणजे नंदा योगेंद्र कोल्हे लग्न झालेली पोरगी पांढुर्ण्याला राहते, काटोलच्या संजय गांधी समितीत तिची केस मंजूर होते. असे लोक जर खोटारडे लोक जर तुम्हाला निवडून द्यायचे असेल तर तुम्हीच ठरवा का कोणाला निवडून दिलं पाहिजे. म्हणजे लहानशा समितीत गेल्यानंतर बहिणीला भाव आणि बाकीच्याला विधवा दाखवून जर काटोलात योजना मंजूर करत असेल तर उद्या ते कोणाचेच होऊ शकत नाही, तर तुमचे काय होणार आहे? माझ्या बहिणीला सुद्धा महिना त्या ठिकाणी सुरू असेल, कारण ते परित्यक्त आहे. मी सांगून राहिलो प्रामुख्याने, कारण उद्या ह्या गोष्टीचा खुलासा होणार आहे. पण असे खोटे कामं करून केलेले नाही. असे खोटे कामं जर करणारे लोक जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना निवडून द्या, माझी काही हरकत नाही. संदीप वंजारी नगरसेवक नसला तरी तुमच्या कामासाठी 24 तास सेवेत राहील असं या ठिकाणी आपल्याला आश्वासन करतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला नारळ आणि तुतारी या चिन्हावर बटन दाबून आपण त्यांना असंख्य मतांनी निवडून द्या अशी आपणास आग्रह विनंती करतो. येथेच थांबतो. धन्यवाद.
माननीय राहुल बाबू आणि अर्चनाताई, मी तुम्हाला या पेडवाच्या जनतेच्या वतीनं अशी विनंती करतो की आपण निवडून आल्यानंतर या ठिकाणी पुरुषाकरता आणि महिलांकरता पुष्कळ जागा नगरपालिकेच्या मालकीच्या आहे, कोणाच्या घरी करावं लागत नाही. तुम्ही ते करून द्यावं महिला भगिनीसाठी मुस्लिम आणि.